छत्रपती संभाजीनगर येथील महिला बचत गट हे महिलांचे संघटन आहे. महिलांच्या आपापल्या परिसरात व इतर महिलांशी दैनिक संपर्क असतो. या संपर्काचा वापर करून महिला बचत गटांनी महिलांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करावी व मतदानातील महिलांचा सहभागाचा टक्का वाढवावा, असे आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केले आहे.
मौलाना अबुल कलाम आझाद संशोधन केंद्र सभागृहामध्ये आज महानगरपालिका क्षेत्रातील महिला बचत गटांचा मतदार जाणीव जागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिला बचत गटाचे अध्यक्ष, सचिव, सदस्य उपस्थित होते. तसेच स्वीपचे नोडल अधिकारी सुदर्शन तुपे, उपायुक्त पांढरे, स्वप्नील सरदार, गट शिक्षण अधिकारी श्रीमती थारवे यांच्यासह विविध महिला बचत गटाच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. जिल्हाधिकारी स्वामी यावेळी म्हणाले, महिला मतदारांची संख्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे. मतदानामध्ये सर्वांचा सहभाग आवश्यक आहे. एकही महिला मतदानापासून वंचित राहू नये किंवा सुविधा अभावी मतदान करता आले नाही ही सबब राहू नये म्हणून निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. पाळणाघर, महिला मतदान केंद्र, मतदान सहाय्यता कक्ष, त्याचप्रमाणे पिण्याचे पाणी, उन्हापासून संरक्षण करण्यासाठी सावली इत्यादी व्यवस्था करण्यात येत आहे. शहरातील महिलांना मतदानासाठी सहभाग करून घेण्यामध्ये महिला बचत गटांची सहभाग द्यावा. बचत गटाच्या माध्यमातून बँक सखी, आशा वर्कर, बचत गटाच्या सदस्य, लघुउद्योग, महिला गृह उद्योग यातील सर्व महिलांना मतदानात सहभाग घेण्याचे आवाहन करावे. कार्यशाळा, प्रशिक्षण उपक्रम व इतर कार्यक्रमाच्या ठिकाणी मतदान करण्याबाबत आवाहन करण्यात यावे, असे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी यावेळी सुचवले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.